नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रात आगामी विधानसभा निवडणुकीचे वारे वाहायला सुरुवात झाली असून सर्वच पक्ष हे आपल्या पक्षाला कशा जास्तीत जास्त जागा मिळतील या दृष्टिकोनातून मतदारसंघावर दावे करताना दिसून येत आहेत. मावळ विधानसभेच्या जागेवरून आता राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गट आणि भाजपामध्ये संघर्ष सुरू झाल्याचं दिसून येत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून महायुतीमध्ये जागा वाटपावरून संघर्ष असल्याचं दिसून येतंय. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला अपेक्षित यश मिळालं नाही. त्यामुळे आगामी काळात ज्यांची निवडून येण्याची पात्रता आहे अशाच उमेदवारांना महायुतीकडून विधानसभेचं तिकीट दिलं जाणार आहे. त्यासाठी महायुतीच्या तिन्ही घटक पक्षांनी पक्षाच्या आमदारांच्या कामगिरीचं अंतर्गत सर्वेक्षण करायला सुरुवात केली आहे. परंतु मावळ विधानसभेच्या जागेवरून जागा वाटप होण्याच्या आधीच भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गट यांच्यात संघर्ष सुरू झालाय. मावळ विधानसभा मतदारसंघातून 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनील शेळके यांनी बाळा भेगडे यांचा पराभव करत आमदार म्हणून निवडून आले. आमदार सुनील शेळके यांनी मी मावळचा विद्यमान आमदार आहे, त्यामुळे ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच लढवेल असा दावा केलाय. तर भाजपा नेते आणि माजी राज्यमंत्री बाळा भेगडे म्हणाले की संघटनेच्या ताकदीवर लोकप्रतिनिधी निवडून देणारा म्हणून मावळची महाराष्ट्रात ओळख आहे. त्यामुळे भाजपाचा बालेकिल्ला असलेला मावळ तालुका आहे, त्यामुळे ही जागा भाजपाला मिळावी यासाठी आम्ही नेत्यांकडे आग्रहाची मागणी करणार आहोत. त्यामुळे महायुतीमध्ये ही जागा भाजपाला मिळावी ही आमची पहिली आग्रहाची मागणी असणार आहे आणि कमळ हाच आमचा चेहरा असणार आहे असा दावा बाळा भेगडे यांनी केलाय. मावळमध्ये ajitpawar गट आणि भाजपाची मोठी ताकद असल्यानं मावळच्या जागेवरून भाजपा आणि ajitpawar गट यांच्यामध्ये संघर्ष होणार एवढं मात्र नक्की.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.